हे पातेलं ना माझ्या लग्नातलं आहे. माझ्याकडे जे स्टीलचे आहेत ते सगळीच माझ्या लग्नातले आहेत. मी इथं 3 आणलेत, एक सगळ्यात मोठं, एक मीडियम आणि एक छोटं आणलं होतं. आणि त्यातलं हे बघा, ह्याचं काम फक्त ना वर्षातले 3 महिनेच असतं, ते म्हणजे हिवाळ्याचे, कारण हिवाळ्यामध्ये याला पाणी गरम करावं लागतं, त्यामुळे मग ह्याचाच वापर होतो. आणि पाणी गरम करून ना ते पूर्ण थोडंसं असं साईडनी पाणी गरम केल्यानंतर जसं होतं ना तर तसं झालेलं आहे. तर हो, 3 महिने आम्ही गरम पाणीच पितो. आता का ते तुम्हाला मी पुढे सांगेनच, पण त्याच्या आधी बघा पातेलं मी फुल भरून इथं गरम करते आणि रुद्राची बॉटल भरून घेते आणि माझीही भरून घेते. पूर्ण उकळवत नाही, पण बऱ्यापैकी अगदी गरम, कडक असं गरम असतं ना तसं गरम करते. आता बरेच जण काय करतात माहिती आहे, गरम पाणी करतात, भरपूर गरम करतात आणि त्याच्यानंतर काय करतात, त्याला अर्धं थंड आणि अर्धं गरम मिक्स करून पितात. तर तसं पाणी कधीच प्यायचं नाही, दात खूप लवकर हलतात असं माझी आई म्हणत होती, कारण थंड आणि गरम असं मिक्स करून प्यायचं नसतं. तर बघा, सगळ्यात पहिलं मीही पिते, रुद्रालाही पाजते. त्याला आवडत नाही गरम पाणी, तरीही मी त्याला जबरदस्ती कसं तरी म्हणजे घालावं लागतं, बाबा धर धर, त्याच्या मागं लागावं लागतं. तेव्हा कुठे गप्पा मारत मारत मग तो 4-5 घोट पितो आणि मी एक ग्लास पिते, त्याचे पप्पा एक ग्लास पितात. असं सकाळी आम्हाला तिघाला 3 ग्लास आणि 2 बॉटल भरल्या की आमचे 12 वाजेपर्यंत निघून जातं. गरम पाणी पिलो आणि लगेचच बघा इथं मी मेथी नीट करून ठेवली होती, कारण आता ना हा सीझनच असा आहे की आपल्याला फक्त दिवस रात्र मेथीच नीट करायची आणि एकदा बसलं ना 1.5-2 तास ते मेथी नीट करण्यात कसं जातात. आणि जेव्हा बघते ना की मेथी किती नीट झाले तर एवढी एवढीशी बचाकभर त्याला किती वेळ जातो ते नीट करण्यासाठी. आणि मी काय करते, प्लॅस्टिकच्या कागदामध्ये भरून ठेवते, फक्त धुवून नाही नीट करायची, नीट करून ठेवायची. ज्यावेळेस पण यूज करायची आहे ना, वापरायची आहे, तेव्हाच मी धुवून घेते थोडी थोडी, नाहीतर मग आधीच धुवून ठेवली ना पूर्ण ती ना नासून जाते मेथी. आणि माझी मेथी ना केव्हाच आहे, मी ज्यावेळेस बाजार आणलेला त्यांनी तेव्हाच आहे, अजूनही जी जशाच तशी फ्रेश आहे, कारण प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये भरते आणि मग ती प्लॅस्टिकची बॅग आहे ना फ्रीजचा जो सगळ्यात खालचा कंटेनर असतो ना त्याच्यामध्ये भरून ठेवते, ताजी राहते, जशीच्या तशी राहते. चला आता मी मेथी चिरून घेते, तोपर्यंत तुम्हाला सांगते की मी गरम पाणी का पिते. तर मला ना थंडीची ॲलर्जी आहे खूप जास्त. दिवसभर मला काही नसतं, पण सकाळी ज्यावेळेस मी झोपून उठते त्यावेळेस माझं नाक सुरसुर, आतासुद्धा तुम्ही बघितलं मी नाकसारखं वरती वळते, कारण लगेच सुरसुर करायला लागतं. आणि त्याच्यानंतर मग 12 वाजेपर्यंत असतो, 12च्या नंतर पुन्हा मी जशी पहिल्यासारखी होते आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळ झोपेतून उठल्या उठल्या परत मला ते थंडीचा प्रॉब्लेम असल्यामुळे सकाळी सकाळी मला असं सर्दीसारखं आणि खवखव करतं, शिंका पण येतात. त्याच्यामुळे मी सकाळी रोज गरम पाणी पिते, 3 महिने पिते.
दिवसभर मी नाही गरम पाणी पित, फक्त सकाळी पिते. सकाळी एकदा पिते, त्याच्यानंतर एक बॉटल भरून ठेवते, मग ती 11 11:30पर्यंत मला ती जाते. आणि मग त्याच्यानंतर जेवणाच्या नंतर मी थंडच जे नॉर्मल पाणी असतं तीच पिते. रुद्रला आणि त्या दोघांना तसा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण मला आहे. मला गरमी सहन होते पण थंडी सहन होत नाही आणि मला थंडी आवडते, गरमी आवडत नाही. हा तर एक प्रॉब्लेमच आहे. ठीक आहे, चला. आणि जर मी गरम पाणी नाही प्यायले ना तर मला कंटिन्यू सिट्रिझन खाव्याच लागतात. त्याच्यामुळे मग मी शक्यतो गरम पाण्यावरच भागवते, सारखं ते टॅबलेट खाण्यापेक्षा. आणि म्हणून मग रोज डेली माझा हा रुटीन सुरूच असतं गरम पाण्याचं. तर आता मी इथं छान पीठ मळून घेतलं आणि रुद्रासाठी टिफिन बनवत होते. त्याला आज मेथीचे पराठे देणार होते. चिरूनच देते, कारण लास्ट टाईम पण मी चिरली होती मेथी, तर त्याने खाल्ले होते. तर म्हटलं ह्यावेळेसुद्धा आपण चिरूनच देऊया. पण त्याच्यासाठी मी काय करते ना, छोट्या छोट्या आकारामध्ये करते, जास्त मोठं करत बसत नाही. जेवढं नाजूक आणि छोटं दिसायला चांगलं असेल ना तेवढंच ती लहान लेकरं ना अगदी आवडीने खातात, की छोटं छोटं लवकर संपेल असं त्यांनाही वाटतं. तर असे छोटे छोटे 4 पराठे मी त्याला देते. तो 2च खातो, पण 2 असेच देते, जर शेअर वगैरे करतात ती मुलं शाळेत, त्याच्यामुळे मग 2 मी त्याच्यासाठी एक्स्ट्रा भरत असते नेहमीच. तर आजचा आपला विषय आहे जाड होण्याचा, जाड कसं व्हायचं आणि मी नेहमी काय करते बघा. तर मी काय करायची, नेहमी उठलं की पहिल्यांदा रुद्राला आवरून द्यायची, त्याला स्कूलमध्ये गेल्यानंतर घरात लावरायची आणि त्याच्यानंतर मी नाश्ता करायचे. पण आता मी ते पूर्णपणे थांबवणार आहे आणि तुम्हीही थांबवा, कारण आपण काय करतो घरांच्या कामांमधून ना स्वतःकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो आणि मी सुद्धा असंच करते. तर आता मी काय केलं, म्हटलं ठीक आहे, सोफा आवरायचं, झाडू मारायचं, पोछा मारायचं, बघू नंतर. सगळ्यात आधी आपलं पोटाला खाल्लं पाहिजे. जर जाड व्हायचं असेल तर हे एक फॉलो करायचं, सकाळी चहा प्यायचा नाही, त्याच्या डायरेक्ट नाश्ता करायचा. चहा थोडासा पिला तरी चालतंय, आता थंडी आहे त्याच्यामुळे चहा न पिता दिवस जर चालू केला ना पूर्ण दिवस नुसता आळसात जातो, त्याच्यामुळे थोडं 2 घोट चहा प्यायचा. मी सुद्धा पिलेले होते सकाळी. आणि माझी दुसरी एक चूक म्हणजे मी खूप स्लो असं TV बघत बघत खाते. जोपर्यंत समोर TV चालू नाही तोपर्यंत माझ्या नरड्यातनं खाली घास उतरत नाही. आणि त्याच्यामुळे मग आता मी ठरवलं की नाही, TV न बघता जेवायचं आणि पटपट खायचं. मी खूप स्लो खाते, एकदम असं मोजत मोजत म्हणतात ना तसं खाते ना. आता मी ठरवलं आहे, तुम्हालाही जाड व्हायचं असेल ना तर सकाळचं नाश्त्याला 1 ते 2 पराठे मोठे खायचेच खायचे. मी 1.5 खाल्ला होता बरं का आज, पण मला खरं सांगू का, मी पराठा खाल्ला आणि मला काहीच काम करावंसं वाटत नव्हतं, झोपच आली, कारण पोटच इतकं भरलं. 1.5 पराठ्यामध्ये माझं भरपूर पोट भरून गेलं होतं आणि मला काहीच करावंसं वाटत नाही. तरीही मी झाडू पोचा सगळी कामं केली, देवपूजा वगैरे करून घेतली. करावंसं मन वाटत नाही, कारण एकतर सकाळची गुलाबी थंडी म्हणतात तशी पडलेली असते, त्याच्यामध्ये हे थंडीचे दिवस म्हणजे झोपेचे दिवस असतात, खूप जास्त पेंग येतो. पण ठीक आहे, आपल्याला ऑप्शन नसतो, बायांना तर नसतोच नसतो, कामं करावीच लागतात, कितीही तुम्हाला झोप येऊ द्या.
तर मी घरातलं आवरलं ना, आता म्हटलं सगळ्यात पहिला हा टिफिन आहे ना तो धुवून ठेवते. सेकंड शिफ्ट चालू आहे, त्याच्यामुळे त्यांना टिफिन द्यावा लागतो. जसं की तुम्हाला माहिती आहे की मी फर्स्ट शिफ्टला नाईट शिफ्टला टिफिन देत नाही, फक्त मी सेकंड शिफ्टला त्यांना टिफिन देते. मग रात्री ते 12 वाजता येतात, मग मला इतकी झोप आलेली असते, मी काही टिफिन धुवत बसत नाही. कोणी सांगितलं एवढं पण नाही जास्त काही कॉम्प्रोमाइज करायचं. मी निवांत झोपून जाते. त्यांना म्हणते की उघडा करून ठेवा, म्हणजे वास वगैरे येणार नाही. आणि मग सकाळी उठल्यानंतर रुद्र गेला की घरातला आवरून मी सगळ्यात पहिला त्यांचा टिफिन जो आहे ना ते धुवून ठेवते. तर चला, जसं की मी तुम्हाला सांगितलं, मी प्रॉपर तुम्हाला डाएट प्लॅन सांगते. तर मी जसं सांगितलं, सकाळी उठल्या उठल्या मी गरम पाणी पिते. तुम्हीही तुम्हाला आवडत असेल तर गरम पाणी पिऊ शकता. त्याच्यानंतर थोडासा अगदी नॉर्मलसा चहा प्यायचा, जास्त चहा नाही प्यायचा. आणि लगेचच फुल पोट गच्च भरून नाश्ता करायचा. नाश्ता झाल्यानंतर बनाना शेक प्यायचा. मी सुद्धा ही चूक केली होती, म्हणजे मी प्रत्येक वेळीच एखादी चूक माझ्याकडूनही झालेली होती. कारण कसं आहे, मीही काय करायची, भूक लागली ना तर बनाना शेक प्या असं नाही करायचं. उपाशी पोटी बनाना शेक पिल्याने उलट आपली तब्येत अजून कमी होती, वाढत नाही. त्याच्यामुळे नाश्ता पोट भरून करायचा आणि त्याच्यानंतर मग बनाना शेक प्यायचा. आणि हे सगळं केल्यानंतर तुम्हाला 11, 11:30, 12पर्यंत काही भूक लागत नाही. आणि मग जो आपलं काही जेवण आहे ना ते जेवण जेवायचं. पण जेवण जेवताना आता बरेच जण म्हणतात भात खायचं म्हणजे weight gain होतं, तर तसं काही होत नाही. मी सांगते कसं खायचं ते. तुम्ही म्हणाल तुझं कुठं झालं आहे, तर मी जसं करते तसं मी तुम्हाला सांगते. आता माझ्यासारखं करून बघा, माझं नाही झालं तुमचं होऊ शकतं ना. मी जसं आधीही तुम्हाला सांगितलं आहे की प्रत्येकाच्या शरीराचं ते म्हणतात ना वेगवेगळं असतं. कुणाचं लवकर म्हणजे तब्येत होती, कुणाची होत नाही, कुणाकुणाची ती कदकाठी म्हणतात ती तशीच असते. तुम्ही होऊ शकता, मी जरी नाही झाली तरी. तर 2-3 चपात्या तुम्ही जेवढं खात असाल तेवढं खायचं आणि त्याच्यानंतर वरती एक पळी भात खायचा. पूर्ण चपात्याने पोट भरल्याच्या नंतर जागा नसताना सुद्धा वरतून भात खायचाच खायचा, पण आधीच आता भात खायचा नाही, जेवण झाल्यानंतर भात खायचा. ह्याने खरंच लवकर weight gain होतं बरं का, असं मी ऐकलेलं आहे. तर आता वेट गेनमध्येच अजून एक मी इथं रेसिपी करते, लाडू करते पौष्टिक असे लवकर weight gain होण्यासाठी. आणि माझं रुद्रासाठी खरं तर चांगले आहेत, रुद्राची होत नाही आहे आणि माझीही होत नाही. आता रुद्राची कदकाठी ते म्हणतात ते माझ्यावरच गेलेले असणार आहे बहुतेक, कारण तोही तसाच बारीक आहे आणि तो खात नाही असं अजिबात नाही, तो खातोही. जे घरातलं जेवण कमी खातो, पण असं लाडू म्हणा, काहीही म्हणा, ॲपल म्हणा, फ्रूट्स म्हणा, तो भरपूर खातो. तर आता ना मी इथं लाडू बनवते आणि हा लाडू ना सकाळी नाश्ता झाल्याच्या नंतर एक लाडू खायचा आणि संध्याकाळी जेवण झाल्याच्या नंतर एक लाडू खायचा आहे. उपाशी पोटी खायचा नाही, जेवण पोट भरलेलं असता नंतर खायचा आहे हा लाडू. आणि लवकर weight gain होतं आहे ना. तर मी तर ना 100 ग्रॅम बदाम घेतले होते आणि 100 ग्रॅमच्या कमी असतील काजू, 80 ग्रॅम असतील, थोडंसं वापरले होते त्याच्यामुळे कमी झाले असतील, एक 4-5च आधी यूज केलेले होते. त्यानंतर इथं बघा मी सीड्स घेतले, ह्या सीड्सची लिंक तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये देईन. कारण ना मी सांगेन तुम्हाला, तुम्ही ना असं दुकानातून सीड्स घेऊ नका. मी डीमार्टमध्ये बघितले होते, त्याची किंमत वाचून मी ना खरं तर मला घेऊ का नको वाटलं होतं डीमार्टमधल्या ज्या किमती होत्या ना त्या. आणि मी हे चारही सीड्सचे जे पॉकेट आहेत ना, याच्यामध्ये chia seeds, sunflower seeds, pumpkin seeds आणि फ्लेक्स सीड्स आहेत आणि चारही काहीतरी 50-50 ग्रॅमचं आहे. ह्याची प्रत्येकी प्राईस 150 आहे. तुम्ही कुठेही जा, 149लाच एक पॉकेट भेटतं, पण मला हे चारही पॉकेटं 149ला भेटलेले आहेत, म्हणजे 150 रुपयांना चारही पॉकेट भेटलेत. ते कसं मी कुठून घेतलं त्याची लिंक तुम्हाला उद्या भेटून जाणार आहे आणि तुम्हाला तिथे सगळं दाखवेन. त्याचं पॅकिंग किती छान आहे. तुम्ही म्हणाल की ऑनलाईन घेतले म्हटल्यावर पॅकिंग चांगलं नसेल, तर असं अजिबात नाही आहे. पॅकिंगसुद्धा त्याचं चांगलंच असणार आहे आणि त्याची एक्सपायरी डेट सगळं मी तुमच्यासोबत उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन, कारण उद्याचं मी शॉपिंगचा ब्लॉग टाकेन ना, तर त्याच्यामध्ये ते दाखवलेलं होतं मी. आज काय मी ते दाखवलं नाही. तर सगळे सीड्स घेतले, त्याच्यामध्ये मी तीळसुद्धा घेतले. तुम्ही शेंगदाणेही टाकू शकता आणि अक्रोड पण टाका. आता अक्रोड माझ्याकडे नव्हते, कारण इथं खाली पण मला दुकानात काय भेटले नाही अक्रोड, त्याच्यामुळे. नाहीतर तुम्ही अक्रोड आणि शेंगदाणे टाका साली काढून. मी शेंगदाणे नाही टाकले, कारण मला शेंगदाण्याचे मी सेपरेट लाडू बनवते रुद्राच्या पप्पासाठी, त्यांना शेंगदाण्याचे आवडतात आणि मग त्यामध्ये आम्हीही खाऊ. तर थोडंसं कढईमध्ये तूप टाकलं आणि छान भाजून घेतलं. तुम्ही आधीही भाजलं तरी चालेल, कारण मला असं वाटलं ना की सगळं मी सोबत नव्हतं टाकायला पाहिजे होतं, त्याच्यामुळे थोडंसं असं चिकट झाल्यासारखं वाटलं. पण भाजलं मात्र छान होतं, खमंग वास सुटलेला होता. किंवा मग थोडंसं कमी तूप टाकायला पाहिजे होतं असं मला वाटत होतं, किंवा आधी एक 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 सीड्स टाकून थोडं थोडं परतवून घेतल्यानंतर मग सगळ्यात शेवटी तूप टाकायला हवं होतं. पण ठीक आहे, चला. तर ना मी पहिल्यांदाच हे गुलाबजामचं पॉकेट बघितलं आहे. 20 रुपयाचं गुलाबजामचं पॉकेट आहे गिट्सचं. मोस्टली ना 120 रुपयांचं ते पॉकेट असतं मोठंवालं, पण ह्यावेळेस हे छोटं मी मिनी घेतलं आहे, कारण इथं मिनी बाजारमध्ये मी ते आणलेलं होतं आणि तिथं सगळ्या गोष्टी मिनीमध्ये भेटतात, अगदी 10-20 रुपयांपासून भेटतात. मग मीही घेतलं, तर म्हटलं चला ना, कारण मोठं पॉकेट जर मी आणलं ना त्याचे 40-45 गुलाबजाम होतात, तुम्हाला जसं माहीत आहे. आणि रुद्राला खूप जास्त आवडतात, तो एकाच दिवशी सगळं संपवतो. मग मला ते काय बरोबर वाटत नाही की एवढे जास्त एकदम गुलाबजामुन खाणं. आणि जाड व्हायचं असेल ना, जास्त स्वीट खायचं, असं खायचंच खायचं स्वीट. स्वीट खाल्ल्याने लवकर तब्येत चांगली होते आणि म्हणूनच मी हे करत होते. गुलाबजामुन काय मी जाड होण्यासाठी करत नव्हते, रुद्राला खायची होती, त्याची इच्छा होती आणि त्याला खूप जास्त आवडतात. पण थोडंसं क्वांटिटीमध्ये असेल ना तर तोही मोजके खाईल, म्हणून म्हटलं ठीक आहे, आपण बनवून बघूयात की हे नेमकं कसं होतं आहे. आणि गुलाबजामुन वगैरे करून घेतले तोपर्यंत माझे तर थंडही झालं होतं मिश्रण सगळं सीड्सचं. तर आता मी ना वाटून घेते मिक्सरला. तर मी इथं ना खजूरसुद्धा बिया काढून घेतलेली आहे आणि काळी खजूर वापरली मी इथं. तांबडी जी असते ना ती नाही घेतली, पूर्ण काळी असते ना ती घेतलेली आहे. तर आता सगळ्यात आधी मला पहिल्यांदा वाटलं की मला तूप जास्त झालं आहे की काही सीड्समध्ये, पण ज्यावेळेस मी हे वाटलं ना त्यावेळेस मला असं वाटलं की अजून थोडंसं असतं तरीही चाललं असतं, कारण ज्यावेळेस मी हे वाटून घेत होते ना त्यावेळेस असं जसं आपला शेंगदाण्याचा कूट वाटला जातो तसंच हे वाटलं गेलं. पण आधी मी थोडी भिली होती की जरा तेलकट तेलकट मला असं सीड्स वाटत होत्या, पण नंतर असं काही नव्हतं झालं. मी ह्याचा वास घेऊन बघत होते की नेमकं ह्या सीड्सचा वास कसा येतो. कधी खाल्लेलं नाही चिया सीड्स वगैरे किंवा फ्लेक्स सीड्स म्हणा, पंपकिन, सनफ्लावर कोणतेच सीड आम्ही खाल्लेले नाही आहेत. पण आता weight gain करायचं असेल तर हे लाडू खाल्लेच पाहिजेत. त्यानंतर बघा सगळं वाटून घेतलं मिश्रण मी आणि त्याच्यानंतर मग खजूरसुद्धा इथं वाटून घेते.
माझा जो मिक्सर आहे ना, माझ्या लग्नापासून मी हा वापरते, लाईफ लॉंगचा आहे, 1000 रुपयाचा. इतका जास्त टिकाऊ आहे ना, मी किती यूज केला आहे त्याला मी सांगू शकत नाही. रोज त्याचा म्हणजे चालूच असतो. मी बनाना शेक पिते किंवा बाकीच्या गोष्टीसाठी रोज माझा मिक्सर दिवसा दोनदा तरी मी चालू करते, पण खूप टिकाऊ आहे. तुम्हाला ना मी लिंक टॅग करेन खाली. हे प्रोडक्ट खूप छान आहे. मला वाटतं आहे ना लाईफ लॉंग, त्याचं नावच नाही तर तो लाईफ लॉंग आपल्यासोबत टिकेलसुद्धा, इतका मस्त आहे. काम झालं की मी त्याला लगेचच पुसून घेते, त्याच्यामुळे माझा मिक्सर कधीच जास्त खराब नसतो, नेहमी तो स्वच्छच असतो, कारण मी लगेचच पुसून घेते. आणि माझ्या बघा इथं गुलाबजामुनसुद्धा मस्त पाक वगैरे तयार झालता. तर म्हटलं तर 20 रुपयांचं पॉकेट होतं गिट्सचं, त्याच्यावर लिहिलं होतं की 12 गुलाबजामुन होतील, पण 12 असे नाही, 12 मी केलेत, पण जरा मला वाटलं छोटे छोटे झालेत आपली जी साईज असते ना त्याच्यापेक्षा, पण ठीक आहे, छोटे छोटे पण ठीक आहे. छोटे असलं काय आणि मोठे असले काय, टेस्ट तर सेमच राहणार आहे त्याची. तर आता इथं सगळं मिश्रण मी इथं वाटून घेतलं होतं बघा. माझी दोन्ही कामं इथं सोबतच चालली होती, टाईमही वाचतो. आणि माझं कसं असतं, एकदा मी त्या कामामध्ये गुंग झाली ना, ती काम इतकं मनापासून करते, माझं मनच लागतं त्या कामामध्ये. आजसुद्धा असंच झालं होतं, माझ्या दोन्ही कामामध्ये इतकं मन लागलं होतं ना. आणि खरं तर घरात शांतता असेल तर हा रुद्रसुद्धा खाली खेळायला जातो आणि त्याच्या पप्पाचीही सेकंड शिफ्ट आहे, त्यामुळे तेही नाही आहेत. आणि मग माझं घर एकदम शांत असतं आणि शांत असलं की आपली कामं किती पटपट होतात ना. माझं तर असंच होतं बाबा, ते दोघे असतील ना मला अगदी 50% सुद्धा माझं काम होत नाही, कारण त्यांच्याकडेच कालवा सुरू असतो दोघांचा, नाहीतर काहीतरी बडबड आणि काहीतरी आरडाओरडा सुरूच असतो घरात. पण शांतता असेल तर माझं तेच काम अगदी पटपट होऊन जातं. तर मी इथं अर्धं पॉकेट खजूर घेतली होती, तरी मला वाटलं थोडीशी कमी पडते की काय, पण सुरुवातीला वाटलं, नंतर जसं जसं मिक्स करत गेले ना तसं ते अगदी बरोबर प्रॉपर झालं. आणि बघा सगळं मिक्स झाल्यानंतर आपोआप याचा लाडू वळून होतो. पण मला असं वाटलं अजून थोडंसं तूप ॲड करूया, कारण जेवढं जास्त तूप तेवढं पण ते जास्त पौष्टिक असतं. आणि अजून एक गोष्ट माझी राहिली बरं का सांगायची, जेवताना चपातीवरती नेहमी तूप घेऊन खायचं, खिचडी खा वरतून तूप घ्यायचं, काहीही खा, जर weight gain करायचं असेल तर तूप जास्तीत जास्त खाल्लं गेलं पाहिजे. मी सुद्धा खूप खाते आणि तरी माझं होत नाही आहे खरं तर, मी खूप तूप खाते. चपाती माझी तेलात मी भाजून घेते, पण ज्यावेळेस जेवण करते ना त्यावेळेस चपातीला आतल्या साईडनी तूप लावते एक चमचा, आणि त्यानंतर मी ती चपाती खाते. पण आता जाऊ द्या, ज्याचं त्याचं बघू, मी नाही पण तुम्ही तरी व्हाल जाड, म्हणून ती मी तुम्हाला ही टीप सांगते. तर बघा इथं छान असे मी ना आता सगळे लाडू वळून घेते. लाडूची जी साईज आहे जास्त मोठी नाही छोटीही नाही, एका टायमिंगला आपल्याला एक लाडू खायचा आहे त्या हिशोबानं लाडूसुद्धा वळून घ्यायचे. अगदी जास्त जास्त होण्यासाठी अगदी छोटे छोटे असे काही ओळायचे नाहीत. मी इथं एक वळून दाखवला तुम्हाला. नंतर म्हटलं चला TV बघत बघत काम करण्याला जी काही मज्जा आहे ना ती काही वेगळीच असते. तर मग TV चालू केली ना, आता म्हटलं पटपट लाडू वळून घेते आणि लगेचच बघा वासानं लगेचच इथं आलाच मागं की ओ मम्मा काय करते, वाव लाडू वगैरे हे ते. आणि मला म्हणत होता तू एक घास खा. मी म्हटलं नको. त्याला वाटत होतं आता मला ओरडते की काय मी बनवताना घेते म्हणून. आणि त्याला इतके आवडतात बघा, 2 लाडू वळून नाही झाले तोपर्यंत त्यानं एक लाडू घेऊन खायलाही लागला. आणि माझी तर छान लाडू तरी 20-22 लाडू झाले होते. साधारणतः 8-10 दिवसाचं टेन्शन गेलं आहे. 10 दिवसानंतर मी दुसरे बनवीन पुन्हा आणि ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि तोपर्यंत गुलाबजामुन पण छान मुरले, 12 गुलाबजामुन झालेत, पण थोडेसे छोटे, पण काय टेस्ट लागत होते, एकच नंबर मस्तच अशी टेस्ट त्याची झाली होती. अजून इतके मुरले नव्हते तरीही. तर आता ना माझ्या केसांना थोडंसं खाज सुटले, म्हणजे ना थंडीमध्ये सर्वांच्याच केसात थोडंसं खाजवायला चालू होतं आणि डॅन्ड्रफ वगैरे जर असेल तर मग विचारू नका, सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम येतो जशी जास्त थंडी पडेल तशी. आणि म्हणून आज मी तर कापूरचं तेल लावते, म्हणजे खाजवतं ना ते पूर्ण खाज बंद होते आणि डॅन्ड्रफ असेल ना तरीसुद्धा निघून जातो. तर बघा एक कापूरची वडी मी तर ना ह्या तेलामध्ये मिक्स केलेली आहे वाटून. आणि हे तेल आहे ना मी घरी बनवलेलं आहे, घरच्या वस्तू वापरून बनवलेलं तेल आहे. जे मी आयुर्वेदिक घेते ना ते नाही तर मी वापरलेलं, मी माझं घरी बनवलेलं तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये कापूरची एक वडी टाकली. आणि मग आता डबल बॉईल मेथडने ना हे गरम करते. डायरेक्ट गॅसवरती गरम मी आधी करायची, पण मला एक दोन कमेंट आले की डायरेक्ट गॅसवर गरम नको करत जाऊ, त्याचा केसांना साईड इफेक्ट होतात, त्यामुळे डबल बॉईल मेथडने करत जा. म्हणून इथं मी डबल बॉइलिंग पद्धतीनेच गरम केलं आणि आता व्यवस्थित केसांना ना लावून घेते. माझी ना केसं छान आहेत, पण मूळची माझी केस अशी भोरी भोरी आहेत, जास्त अशी काळी नाहीच आहेत, अशी तांबडी तांबडी आहेत. जशी लहान होती ना तेव्हापासूनच माझी तशी केसं तशी आहेत. पण मला असं मेहंदी ही जास्त नाही लावू वाटत, कारण मला वाटतं सारखं सारखं काय ते मेहंदी लावायची. पण आता मी लावणार आहे, मला आता थोडीशी जास्त तांबडी वाटायला लागलेत, तर म्हणलं लावून घेऊया. आणि फक्त थंडीमध्ये लावू का नको वाटते, कारण थंडीमध्ये ऑलरेडी केसांमध्ये ना खाज असते, खूप खाजवतात केस, त्याच्यामुळे माझेसुद्धा कालपासून थोडंसं मला खाजवत होतं, त्याच्यामुळे म्हटलं आज व्यवस्थित तेल लावून घेते. तर तेल लावून घेते. तर केस गळती माझी अगदी 90% कमी झाली. तुम्हाला आता दिसलंच असेल माझी केस बऱ्यापैकी म्हणजे गळायची बंद झाली. ते गावाला गेलं ना धुळीमुळे थोडासा केस डॅमेज होतात आणि त्यामुळे गळतात, पण इथं आलं की बरोबर माझं सगळं जे आहे सिस्टीम पुन्हा व्यवस्थित होऊन जाते, फक्त थोडासा टाईम जातो. आणि त्यानंतर आता मला झोपायचं आहे, तर म्हटलं चला बनाना शेक जो ना तो माझा बनवून पिते. रुद्रलाही दूध दिलेलं होतं, तर एक ग्लास दूध घेतले, त्याच्यामध्ये 2-3 खजूर टाकल्या बिया काढून, 2 केळी टाकायची. जे फुटाणे असतात ना, फुटाण्याचं थोडेसे 4-5 फुटाणे टाकायचे, बदाम टाकायचे, काजू टाकायचे, जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या टाकायच्या. असं काही नाही की सगळ्याच तुमच्याकडे असल्या पाहिजेत. माझ्याकडे सुद्धा जेवढ्या अवेलेबल असतात तेवढ्याच मी टाकत असते. आणि आता छान मस्त असं दूध पिऊन घेते आणि मग मस्त झोप लागते. इतकी छान झोप लागते ना की पटकन अशी डोळ्यावरती गुंगी येते. तर हा आपला छोटासा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि शेवटपर्यंत ज्यांनी ज्यांनी बघितलं आहे ना त्यांनी आज एक टास्क कंप्लीट करायचा आहे, ते म्हणजे सगळ्यांनी एक एक स्माइली पाठवायची आहे. म्हणजे मलाही कळेल की कोण कोण नेमकं शेवटपर्यंत बघतं आणि कोण मध्येच सोडून जातं ते मलासुद्धा समजेल. आणि हो, आता आलायच तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि सोबतच व्हिडिओला एक लाईक करा, कारण लाईक खूप कमी येतात. चला उद्या भेटूया, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.